योग्य हा बाय, उद्या घरी थांबतो.
कायले बाई, कायले घरी थांबू उद्या? काय आहे उद्या? वाढदिवस आहे का तुया?
जास्तीत जास्त बोलू नको, माझा वाढदिवस कायले असेल रे. अरे त्या मनीषा पाहुणे पाहायला येऊन राहिली अन शुभम प्रिया वहिनीचा भाऊ शुभम येऊन राहिला पाहायला मनीषाले, तर थांब घरी उद्या.
मग मी काय करू? मनीषा युराला पाहायला तो पाहून चालला जाईन.
अरे तसं नाही आहे, अरे तो अजय बी इथं नाही आहे आ, अन म्हणून म्हटलं तो तिकडे आहे इंदोरले, तर मग तसं न- कोणीच नाही हं? म्हणून म्हटलं मी तुले की ते मो- मोनिका म्हणे गंगाबाई अं, त्या पोराला थांबायला लावायचं म्हणे, तर मग चाय पाणी द्या रे पाहुणे पाहिजे नाही काय कोणी?
अरे वा रे वा, त्याच्या घरी कार्यक्रम आहे, मी सुट्टी मारू काय? मला पहिले सुट्टी भेटत नाही.
काय होते रे आता हं? अं, काय होते आता तेवढं? अं, शेजार धर्म आहे बाबू, आणि लगे वहिनीचा भाऊ चिंचराला ना पाहायले, हं? दुसरं कोणी येऊन राहिला काय चांगलं नाही वाटत. मगच तू थांबून जा नाही तर मग मंगेश जवाई आहे ना, मंगेश जवाई आहे ना शुभमचा, अं, जवाई देईन का मग आता? पा- चहा चहा पाणी जवाई देईन का? चांगलं लागते का ते?
आई, एका जणाला कोणाला थांबायला लाव? त्याला थांबायला लाव एक तर मला थांबायला लाव, दोघं दोघाले थांबायला लावतो तू. आता चहा पाणी त्यासाठी सुट्टी मारू का आम्ही? हं? चहा पाणी द्यासाठी कोणी एखाद्या लाईनाच्या पोराला पकडायचं आणि त्याला द्यायला लावायचं चहा पाणी.
हे पाय मंगेश, तुला थांबाच लागते, सुद्धा प्रियल दवाखान्यात बी न्याय लागते आणि ते चेकअपसाठी, आणि पाहुणे बी येऊन राहिले, हं? आणि जवाई बी आहेस तू, आणि ते बाबा आहेतच म्हणा तसे, तसं काही नाही आहे, पण अं, बरं लागलं लागते थांबला कधी तर. अं?
आई, मी काही थांबत नाही. त्या शुभमचा मला काही फोन नाही आला थांबा घरी का काय, काहीच नाही. मला माहिती नाही तू सांगून राहिली म्हणून. मला इनींनी सांगितलं. मी जवाई यावं तर मला जवायचा मान नाही पाहिजे काय? हं? तर शुभमचं काम नव्हतं काय मला फोन करायचं की तुम्ही थांबून जा बाप्पू, मी येऊन राहिलो का काय का काय? काहीच नाही. आणि तू म्हणतो थांब थांब थांब. याला थांबू दे योग्य, हा लहान आहे, मी नाही थांबत.
अ आता नाही राहिलं लक्ष त्याचं, एवढं काय रागव होता, लहान आहे तो.
हम्म लहान आहे तो, ती काका बी लहान आहे. त्या काकाचं काम नव्हतं का मला फोन करणं? काकाचाही फोन नाही आला तुया. बस भावाची साईड घेतो. मी नाही थांबत घरी, मला हजारो काम आहेत. दवाखान्यात जायचं तर उद्या चाललं जाऊ दवाखान्यात, परवा उद्या येऊ राहिले आणि ते परवा चाललं जाऊ. एवढं काय अडलं दवाखान्यात जायचं? थांब नाही एका दिवसानं काय होऊन राहिलं.
काय केवढा आहे बाई हा, बापावच गेला का रे? मानपान घ्यायला बापूच वाटते बापा मला. नाही त्या भावानं मला जेवण नाही म्हटलं आणि त्या बहीणच्या घरी मला मान नाही भेटला, तसाच तू बी आहे. वा रे वा रे, मानपान पाहिजे रे तुम्हाला, तुम्ही मानपान देता रे लोकायला. तू थांब रे योग्य, तू लहान आहेस.
ठीक आहे बा, थांबतो मग.
आणि तू तुला लवकर लवकर करतो बा माय उद्या. त्या फोन आलता मला मोनिकाचा, म्हणे की ते गंगूबाई तिने प्रियाला पाठवून देतो म्हणे सकाळून साडीकडे नेशवे द्या, लवकर लवकर आटपजो, चालले जातो समोर. आणि ते काका काकू काकू राहिली का ती? हो काकू येऊन राहिली. आणि ती आई माझ्या आई सांगितलंच नाही वाटत ना. आई काय माहिती, आई नाही वाटते, आईच नाही माहित मला, काकू येऊन राहिली. मग मी पाहून घेईन ते चहा पाण्यात त्याचं, मग तिकडे घेऊन येईन ते. तुझा कोण चालली त्याचं समोर.
चित्रलेखा, अं, वहिनीला सांगितलं का तुला सकाळी जावं लागते म्हणून? हं? वहिनीच्या घरी गेली होती?
अ, नाही, ते त्याला काय नाही लागते, काही बी आपल्या ढिंडरा मिरत राहता. त्याची काय गरज आहे म्हाताऱ्या माणसाची? समजेना उमजेन काही नाही काही नाही. अरे विनाकारणचं तुमचा माया पोरगा ते काही मान देत राहता.
कशी असो तू? हं? तर तुले दिमाग गिमाग आहे की नाही म्हटलं? हा, त्या प्रियाच्या लग्नात त्यानं वहिनीनं मला जागोजागी मान दिला, जागोजागी मान दिला, आणि तू म्हणतो त्या वहिनीला म्हणू नका. आणि प्रियाच्याच घरचं घरी चाललो आपण, प्रियाच्याच गावातला संबंध आहे, प्रियानंच दाखवला. हा, आणि ते- प्रियाच्या आईला विचारत नाहीस, चुकीचं नाही आहे का हे?
हे बा शुभमचे बाबा, त्या प्रियाच्या लग्नात, त्या प्रियटीच्या लग्नात जागोजागी मान द्यायला की तुम्हाला माय ना, तर त्या प्रियटीला बाप नव्हता, समजलं ना? त्या पाठी मागं माणूस नव्हता, म्हणून तिले आपल्याला जागोजागी विचारायला लागलं. पण माय थोडी तसं आहे, माय थोडी लंगडं घोडा आहे, तिचं लंगडं घोडं होतं, माय घोडं लंगडं नाही आहे. मी तिले मान देत नाही, मान देत नाही म्हणजे मी तिले देईन लग्नात मान, पण पोरगी पाहायचा आहे त्याचा खाली म्हणता म्हणतात त्यांना रंगवत राहता. आणि प्रियाच्या घरचा संबंध, प्रियाच्या गावातला संबंध, तर काय जाता मग पाहिले? मी तुम्हाला पहिलेच नाही म्हटलं होतं की आपल्याला काही पाहिजे नाही प्रियाच्या गावातला संबंध आणि फंबंध घ्या हागत. हां, पण तुम्ही तर म्हणा नाही नाही प्रियाच्या गावातला संबंध म्हणजे लयच चांगला आहे, हं, स्वर्गच आहे निरा स्वर्ग. काही नाही, आपण तिघच जाऊ, एक ड्रायव्हर चौथा.
नाही हो, तीन तिकडा काम बिगडा होत असते. वहिनीला जाऊन सांगून ये.
तुम्ही या सांगून जा तुमच्या भाऊ जाईले, तुम्ही या सांगून, मग माहेर काम पण नाही आहे.
ठीक आहे, मी सांगून येतो.
या माणसाला भाऊजाईशिवाय गमतच नाही, जेव्हा पाहिजे वहिनी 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 करत राहते.
वहिनी, वहिनी.
आ माय उमाकांत, काय?
वहिनी, सकाळून तयार राहायचा, हं? सकाळून लवकर लवकर तयार राहायचा. अं, आठ वाजेपर्यंत निघून जाऊ आपण.
कुठे बाबा, कुठे चालले तर?
सून पाहिले तुम्हाला, सून नाही पाहिजे काय?
आता माय हो काय, अं, सून पाहिले अं, हो शुभमसाठी?
हो वहिनी, मग दुसरं कोणासाठी? एकच पोरगा आहे आपल्याला, शुभमसाठी. आपल्या प्रियाबाईच्या गावात प्रियाबाई शेजारचीच पोरगी आहे.
आता माय हो काय, मला काही सांगलं नाही प्रियानं. प्रियाच्या शेजार- शेजारची कोणाची पोरगी आहे बाबा?
गुरुजी आहेत बा तिचे वडील, शिक्षक आहेत.
गुरुजी. आता माय हो काय, असं मनीषा, ओ मनीषा काय चांगली पोरगी आहे मनीषा. अ- असं अचानक कसं काय ठरलं?
मला प्रियाबाईचाच फोन आला होता, मला काका चांगली पोरगी आहे म्हणे आमच्या शेजारी, शुभमचं लग्न करता काय? म्हटलं काही हरकत नाही, पाहून घेऊ.
असं असं, हो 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 उमाकांत, चांगली पोरगी आहे मस्त आहे बा, दिशाली सुंदर, शिकेल सवरेल, संस्कारी, सगळं चांगली आहे. हो चांगलीच आहे. आणि आपला शुभम तर काही पाहिल्याबरोबर तिला नापसंत करूच शकत नाही, पण पोरगी सुंदर आहे.
हो वहिनी, तुम्ही पाहिलं आहे, तुम्ही राहायला तिथे तुमच्या पाहिलीतली आहे, तर पण आपल्याला जा लागतेच ना पाहायला, त्याला दाखवा लागेल ना शुभमले. मग त्यासाठी गाडीच सांगितली, तर शुभमची आई बी आहे, म्हटलं बाई संग बाई बरी. तर शुभम मीच चाललो होतो पहिले, पण ते माहिती आहे तुम्हाला तुमची दिराणी मागं लागते कुठे बी गेलं की, म्हणून मग ते बी येऊन राहिली. म्हटलं मग वहिनीला सांगून द्या, सकाळी तयार राहायचा मग.
हो <laughs> हो तयार राहतो सकाळी.
अं, बाबा ते गाडीवाला आला, चला बरं लवकर, आईला आवाज द्या. अन मोठी आई येऊन राहिली काय? हो गडे, आला का तो गाडीवाला? अं, थांबून ठेवला त्याला. हा पंधरा वीस मिनिटं थांबून ठेव. या बाया मोठ्या बायाचं करायचं जायचं म्हटलं कुठे की या बायाचं तयारीच राहते बा. मोठ्या आईला कालच सांगितलं तरी मोठ्या आई अजून बी नाही आली. आणि ती आई तर बरं ती आईच आहे.
आली आली मोठी आई आली. <laughs> आली मोठी आई. हा मोठी आई आली नाही, मोठी आई आली नाही, आली मोठी आई. चला निघा.
अरे मोठी आई किती उशीर लावला व, एकटीच तर आहेस, इतका उशीर लावतो काय?
<laughs> अरे बाबू शुभम बाईचा फोन आला होता ना, दिले सांगितलं आम्ही येऊन येऊन राहिली म्हटलं बाई मी.
हो काय, आईचा फोन आला होता काय? असं अ, गाडीवाला आला मोठी आई म्हणून म्हटलं, दुसरं काही नाही. बरं या आता पटकन बाहेर हा, मी गाडी जाऊ.
हो हो आणि ती आई रे
आईची तयारी चालू आहे, या तुम्ही लवकर लवकर या.
चित्रलेखाची तयारी झाली नाही का उमाकांत?
काय बापा ते तुमची देराणी एक घंटासून तयारी करून राहिली. मला हे समजत नाही का हिचं लग्न आहे का हिच्या पोराचं. काय बापा बाई आई हे.
आली एवढी घाई करता, तिला घोड्यावर नाश्ता कधी तयारी बी करून दिली नाही म्हणजे चांगली. पोराची माव आहे ना, सून पाहिले चालली ना, एकूण एक सून आहे ना. आता माय बाई साजरी दिसू राहिली व चित्रलेखा. <laughs> हं.
बापा बापा एवढी तयारी आहे काय आहे हे? युवाच्या गावात चाललो आपण. हा पोराची माया आहेस तू. हे एवढं एवढी झपकीची साडी आणि एवढं हे.
मग युवाच्या गावात चाललं म्हणूनच हट्टापट्टा करावं लागते. तुमच्यासारखी साधी सुधी नाही आम्ही. सासू होऊन राहिली सासू, सून पाहिले चालली, माय पोराचं लग्न आहे. नखरे तर माय राहते ना, पोराच्या मायचे नखरे राहतच असते. बाप साधा आहे म्हणून माय थोडी ना साधी आहे, है की नाही मोठ्या बाई? हम्म, मग आता आता मग गेली मी प्रियाच्या गावात, पण पोरीची माय म्हणून, आता पोराची माय म्हणून चालली, तोऱ्यात तर राहीनच. <laughs> अं, बरं आहे, बरोबर आहे हो, बराबर आहे. येईल का आहे साजरी दिसून राहिली. <laughs> चित्रलेखा पोरगी पाहिलाय म्या, मस्त पोरगी आहे. हम्म ते आता पाहिल्यावरच समजीन. सऱ्या पोरी लग्नाच्या पहिले चांगल्या दिसत असतात, लग्न झाल्यावरच गुण सुटतात त्याली.
हा चला चला, आपल्याला काय कमी गुण सुटले काय? चला उशीर होऊन राहिला.
काही नका बोलू, काय गुण सुटले, काय खराब झालं तुमचं माय लग्न झाल्यापासून? हम्म उन्नतीच्या शिड्यात चढल्या ना, खाली उतरले काय?
ते त्यांना सोडलं का उन्नतीच्या शिड्या? मग मेहनत पाण्यात गेली वाटते.
कायची मेहनत बापा, मेहनतले फळ लागत नसते पायगुण चांगला असल्याशिवाय. माया पायगुण चांगला का म्हणून मेहनतले फळ लागलं, समजलं उमाकांतराव?
काय उमाकांत राव? अजून तर सून आली नाही उमाकांत राव. तू तर अलगच तोरा बाबा आज शुभमच्या बाबावर डायरेक्ट उमाकांत राव.
मग माय प्रमोशन होऊन राहिलं ना, सासू होऊन राहील ना मी, म्हणून नाही तर काय उमाकांतराव. <laughs> बरोबर आहे चित्रलेखा, बरोबर आहे. जरा आता भांडू नका बाबा, दोघंच भांडता का काय? चला.
मनीषाचे बाबा मले सामान सुमान आणून द्या ना, वेळेवर किती माझी धावपळ होऊन जाईन. आ फल फ्रूट सगळं आणून द्या.
आणतो ना व आणतो ना. अं, हे बाय, अं, जेवणात काय करून राहिली, भाजी कायची करून राहिली?
हं, पनीरची भाजी, हं? मटर पनीरची भाजी आणि जिरा राईस आणि पोळ्या, साध्या पोळ्या आपल्या, आणि आणि वरण लावून देतो मग. हं, ज्याला लागलं त्यांना वरण आणि स्वीटमध्ये श्रीखंड घेऊन ये.
बरं, आणि पापड गिपडं तळून घेजो.
अं, हो पापड तळून घेईन ना, पापड तळून घेईन. हे बा हातपाय धुवायला पाणी गिनी पाहुण्याले बराबर. पण का हो कोणी पोरगा पाहिजे होता, कोणी पोरगा पाहिजे होता चहा पाणी द्यायला, आणि तुम्ही चहा पाणी देणं बरोबर नाही वाटत.
पोरगा तर आता अं, आहे म्हणते ना, गंगाबाईचा आहे ना पोरगा आहे ना गोले.
हं, बरं बरं, हां गंगाचा हाय राही ना पोरगा. अं, अजून मग कोणी? हं, बस ते एक पोरगा आहे की नाही?
हो हो बस होती एक पोरगा. काय दहा पोरं सांगतो काय, दोन पाहुण्याला चहा द्या, चहा पाणी द्यायला.
आता अजयला म्हटलं ये सुट्टी टाक रे, तर म्हणते मला सुट्टी नाही आहे, कॉलेज आहे म्हणते माया.
अं, जाऊ दे ना, पहिल्या पाहिजेच काय सुट्टी टाकायला लावतेले, मग टाकीन सुट्टी फायनलच्या वेळेस.
हा ठीक आहे ना, ठीक आहे. अं, जा ना मग सामान सुमान घेऊन या ना. हं? बसेलच्या बसेलच आहे. मी किती कामं केली, रांगोळी काढली, झाडू काढलं, पाणी टाकलं, सोप्याच्या कवरा बदलल्या, पडदे बदलले, तुम्ही बसेलच्या बसेलच आहे. नऊ वाजले, नऊ वाजले म्हटलं, पाहुणे घरून निघाले. प्रियानं सांगितलं मला पाहुणे घरून निघाले, फोन आला होता, आता पोचतील ते. या जा पटकन, झालं पाहिजे येईपर्यंत वरण भाता कुकर लावून देतो आणि पटपट स्वयंपाकाला लागून जातो.
आतापासून स्वयंपाक नको करू, फक्त वरण भात करून ठेव.
हो ना वा, आतापासून नाही करून ठेवत, फक्त वरण भात लावून ठेवला, पोळ्या भाजी वेळेवर केल्या जाते.
हम्म तेच म्हटलं.
काकू काकू मनीषाताई कुठे गेली?
पाय आली ती पोरगी. अं, दे बरं मला थैली दे न पैसे दे, जा तुम्ही सामान आणायला.
आता ताण लागला येईन खंदा, आता ते आली ती पोरगी, ते मला पैसे सामान आणणारे किती वेळची म्हणून राहिले ते उठून नाही राहिले. बापरे अजून सामानच नाही आणलं काय? काकू माझ्या काका निघाले बरं, पोहोचले आता. अहो बाई मनीषा, मी किती वेळची त्या काकाला सांगून राहिली की जा बापा सामान आणा, जा बापा सामान आणा, माणूस टच का मस्त नाही होऊन राहिला. अं, नाही काका पटकन घेऊन या ना.
हो दे बरं, दे बरं लवकर दे.
प्रिया अं, जाय तुम्ही पैसे देतो आणि थैला देतो, जाय बरं बाई मनीषाला तयार कर, आणि साडी कोणती घालायची काय घालायची, आणि साडी पाय बरं जरासं जाय ते बरं तिथं. हो काकू तुम्ही नका करू चिंता, टेन्शन नका घेऊ, मी मी ताईला तयार करतो, चांगलं चांगलं तयार करतो मनीषा ताईले.